नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर ती पौष्टिकही आहे आणि नाश्त्यासाठीचा अगदी पोटभरीचा असा नाश्ता आहे. तर आणि झटपट होणारी रेसिपी आहे, कोणत्याही प्रकारचं पीठ किंवा काही भिजवायची गरज नाही आहे, अगदी झटपट होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांना टिफिनसाठी जर काय द्यायचा असा प्रश्न असेल तर हा नाश्ता किंवा हे टिफिनसाठीची रेसिपी अगदी पोटभरीची आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर आज मी बनवणार आहे बाजरीचं धिरडं. तर बाजरीचं पीठ घेतलंय मी दोन कप साधारणतः. त्यामध्ये एक किसलेला गाजर आहे, बारीक चिरलेला कांदा आहे एक आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. तर याच्यामध्ये आपण भाज्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. अगदी झटपट होतं, खूप जास्त वेळ पीठ भिजवायचीही गरज नाही पडत. चवीपुरतं मीठ ॲड केलं शेवटी आणि जितकं आवश्यक असेल त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे थोडं थोडं करून. तर पाणी जे ॲड केलं तर त्याचा व्हिडिओ स्किप झालं होतं, पण तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून एक छान बॅटर करून घ्यायचं आहे. तर थोडंसं घट्ट वाटत होतं, अगदी पातळ असं जसं आपण घावण बनवण्यासाठी कन्सिस्टन्सी बनवतो त्याच पद्धतीने हे बनवले मी. तर तवा छान गरम झाला आहे, त्यावर तेल स्प्रेड करून घेतलंय आणि यातला एक चमचाभर एक पळीभर बॅटर आहे तर ते मी तव्यावर सोडून घेणार आहे. अगदी झटपट होतं, एक पाच मिनिटातच आपलं हे बनवून तयार होतं. जर भाज्या आपल्या मुलांना आवडत नसतील काही तर तुम्ही त्या याच्यामध्ये अगदी बारीक चॉप करून देऊ शकता, तर कळणारही नाही आणि खूप आवडीने मुलं पण खातील आणि नाश्ताही पोटभरीचा आहे आणि टिफिनसाठी पण अगदी छान अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता मी थोडंसं तेल परत स्प्रेड करून घेतलंय आणि वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर मी ते नंतर सर्व बाजूने त्याच्या कडा सोडवून ते पलटवून घेणार आहे आणि दोन्ही बाजूने छान असं खमंग धिरडं जे आहे तर ते भाजून घेते. तर धिरडं आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या पिठांचे बनवू शकतो. तर आता थंडीचे दिवस असल्यामुळे बाजरीचं पीठ असायचं नेहमीच, तर त्यामुळे मग हे बाजरीचं धिरडं आहे तर ते मी बनवलं होतं. हेच तुम्ही तांदळाच्या पिठापासून किंवा मिक्स डाळींचं पीठ आहे त्याच्यापासून बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे आणि भाज्या न घालता पण असंच घावण म्हणून पण छान लागतं. तर याच पद्धतीने मी अजून एक धिरडं बनवून घेते आणि हे मी आत्ता टिफिनसाठी बनवलं होतं मुलांच्या, तर त्यामुळे मी ते सर्व करताना टोमॅटो केचपसोबत सर्व केले. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत जे आपल्याला आवडेल त्याच्यासोबत आपण हे सर्व करू शकतो. अगदी सोपी झटपट होणारी रेसिपी तयार आहे बाजरीचं धिरडं.
तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर थोडंसं मुलांसाठी डेकोरेटिव्ह करते मी. असं डेकोरेटिव्ह काही केलं तर ते त्यांना खायलाही खूप मजा येते. तर सोपी रेसिपी आहे, रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.